नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. तर तुम्ही पाहता हे नवग्रहांची शांती, नवग्रहांची पूजा मांडली. हे तर आहे मूळ नक्षत्राची शांती. ह्याच्यामध्ये गोप्रसव शांती, मूळ नक्षत्राच्या देवता नवग्रहांच्या मूर्त्यासमोर आहेत. नवग्रहांची शांती आणि काही पत्रिकेतले ग्रहांचे योग आहेत, तर या ग्रहांची शांती आपण करतोय. मुख्य उद्देश, मुख्य जी शांत आहे ते मूळ नक्षत्र पत्रिकेतलं खराब आहे. जन्म होताना मूळ नक्षत्र हा दोष आहे, तर तो दोष निघून जाण्याकरता आपण ही शांती या ठिकाणी करत आहोत. तर हे आहे यज्ञकुंड, या ठिकाणी हवन चाललेलं आहे. तर ही शांती का करावी? तिथी, वार, योग, नक्षत्र, करण, पाच गोष्टी म्हणजे पंचांग. जन्माच्या वेळी ह्या गोष्टी जर खराब असतील तर त्याची पूजा आपण करणं आवश्यक आहे. तर आता मूळ नक्षत्राचा दोष आहे, त्याची आपण शांती करतोय. ही जनन शांत, जन्माच्या वेळीचा दोष आहे, त्यामुळे आपण त्याच्या अंगभूत गोप्रसव शांती पण करतोय. तर हे हवन आता शेवटी संपत आलेलं आहे, पूर्ण होती सध्या सुरू आहे. तर हा शांतीचा विषय तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचावा ह्या दृष्टीने मी व्हिडिओ तयार केला. धन्यवाद.